नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपला वादा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता मी सध्या आहे संत तुकाराम महाराज पालखी मार्ग या ब्रिजपासून अगदी एक 200 ते 300 फुटाच्या अंतरावर. म्हणजे कसं आहे की तुम्हाला एवढं सांगायचं आहे, तुम्ही कुठेही प्लॉट घ्या, पण प्लॉटचं इन फ्युचर चांगलं असलं पाहिजे. तुम्हाला इन फ्युचर तुमच्या भविष्यामध्ये या पैशाचे पैसे झाले पाहिजेत. प्रत्येकाला आशा असते की मी 10 रुपये लावले तर माझं 10 वर्षाने 20 रुपये झाले पाहिजेत. अशाच प्रकारचा प्लॉट मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. ही या प्लॉटला आपला समोरचा प्लॉट आहे टोटली 25 गुंठ्याचा. 25 गुंठ्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्लॉटला मीटर बॉक्स आहे, प्रत्येक प्लॉटला लाईट, पाणी, झाडं, तार कंपाऊंड अशा प्रकारची डेव्हलपमेंट आहे. आणि डेव्हलपमेंट तुम्ही बघताय, ह्या प्रत्येक प्लॉटला तुम्हाला ड्रेनेज. एक आनंदाची गोष्ट अशी की हा प्लॉट आहे कलेक्टर येणे, म्हणजे तुम्हाला या प्लॉटवरती इन फ्युचर किंवा आता जरी तुम्हाला प्लॉट घ्यायचा असेल तरी तुम्हाला प्लॉट घेण्यासाठी लोन उपलब्ध करून घेता येतं. 2152 स्क्वेअर फूटचे असे 4 ते प्लॉट आहेत, बाकीचे अडीच अडीच गुंठ्याचे प्लॉट आहेत. म्हणजे तुम्हाला बंगलोसाठी आणि स्वतःच्या इंडिपेंडंट घरासाठी एकदम सुंदर आणि स्वच्छ प्लॉट आहे. प्लॉटची किंमत अगदी स्वस्त आहे, 11 लाख रुपयात गुंठ्याप्रमाणे तुम्हाला प्लॉट मिळतोय. लवकरात लवकर मित्रांनो या प्लॉटची व्हिजिट मारा आणि लवकरात लवकर आपल्या प्लॉटचे मालक व्हा. प्रत्येक प्लॉटला लाल डीपी, MSEBचा लाल डीपी आहे, लाईटची पण सोय आहे, स्ट्रीट लाईटची सोय आहे. त्यामुळे तुम्हाला प्लॉट घेण्यामध्ये काहीच अडचण नाही. तुमच्या या प्लॉटचे रेट 100% मित्रांनो येणाऱ्या 3 महिन्यामध्ये प्लस होणार. तुम्हाला आपला वादा चॅनलचा वादा असेल, तुम्हाला हा प्लॉट विकायचा असेल इन फ्युचर तर तुम्हाला 3 महिन्यामध्ये पैसे मित्रांनो, मी जास्त नाही अतिशयोक्ती सांगत, पण पर गुंठा 1 लाख रुपयाप्रमाणे तुम्हाला पैसे वाढून मिळतील. हा आपला वादा चॅनलचा वादा असेल तर नक्कीच मित्रांनो या प्लॉटची व्हिजिट मारा, लवकरात लवकर मालक व्हा. तुम्हाला प्लॉटवरती आलं तरच समजेल की हा प्लॉट कसा आहे. नुसतं लांबून तुम्हाला ह्याची किंमत कळणार नाही मित्रांनो. या एरियामध्ये बघताय तर हे अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला मेडिकल कॉलेज, VP college, तुमचं बायोटेक कॉलेज, लॉ कॉलेज आणि इंग्लिश मिडियम लहान मुलांचं इंग्लिश मिडियम, मोठ्या मुलांचं हायस्कूल, अशा भरपूर एकदम स्कूल वगैरे जवळ आहेत. मोठा हायवे जवळ आहे. तुमच्या नजरेसमोर हा दिसतोय तो एकदम जवळ हा जो आहे समोरचा हा हायवे आहे. म्हणजे हायवेपासून अगदी आपण फक्त 200 फुटावरती आपण आहोत. तुमच्या बंगल्याच्या टेरेसवरती तुम्ही जर गेला तर तुम्हाला अक्षरशः तुम्हाला तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी हे बारामती दर्शन तुम्हाला बघायला मिळाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही मित्रांनो. आणि समोर MIDC कंपन्या वगैरे भरपूर आहेत. आता मी प्रत्येक कंपनीचं नाव सांगू शकत नाही. तुम्हाला प्लॉटला लोन करून पण दिलं जाईल, प्लॉट ऑल डेव्हलपमेंट करून तुम्हाला दिला जाईल. प्लॉट हा क्लिअर आहे, खणखणीत सोनं आहे, प्लॉट कडक आहे.
प्लॉटवरती येऊन लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला पाठवणं हे मला एक महत्त्वाचं वाटतं, कारण एडिटिंग करून तुम्हाला व्हिडिओ सोडणं हे मला काही शोभत नाही. जे रिअल व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य आहे, ते मी बजावतो.
25 गुंठ्याचा कलेक्टर एनीचा प्लॉट हा तुम्हाला 2152 स्क्वेअर फूटचा आणि अडीच गुंठा म्हणजे 2500 स्क्वेअर फूटचा प्लॉट हा तुम्हाला प्रत्येकाला मिळणार आहे. एका प्लॉटची किंमत तुम्हाला 11 लाख रुपये गुंठ्याप्रमाणे मोजावी लागणार आहे आणि याच प्लॉटमध्ये तुम्ही स्वतःचं हक्काचं इंडिपेंडंट बंगला, घर बांधू शकता आणि प्लॉट घेण्यासाठी लोनही करू शकता. आणि सगळ्या सुखसोयींनी अगदी जवळ असलेला हा प्लॉट तुम्हाला स्वस्त रेटमध्ये मिळतोय. ऑल डेव्हलपमेंट करून प्रत्येक प्लॉटला तुम्हाला लाईट, पाणी, झाडं, तार, कंपाऊंड अशा प्रकारची डेव्हलपमेंट तुम्हाला आम्ही करून देणार आहोत. याच्यामुळं तुम्हाला कसलीही काळजी करायची गरज नाहीये. तर या प्लॉटपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती VP college, biotech college, महिला शासकीय हॉस्पिटल, मेडिकल ऑफ कॉलेज आणि तुम्हाला सांगतो कंपन्यांचा मोठा संच, म्हणजे तुम्ही ज्या कंपनीमध्ये कामाला आहात अशा भरपूर कंपन्या तुमच्या समोरच आहेत, दोन दोन मिनिटाच्या अंतरावरती. तुम्हाला जेवढं मी सांगल तेवढंच कमी आहे. तुम्हाला जे काय जवळ आहे त्या सगळ्या गोष्टी तुमच्या जवळ आहेत. आपल्या या प्लॉटला MSEBचा DP box आणि तुम्हाला डांबरी विथ तुम्हाला ड्रेनेजची सोय करून पण दिलेली आहे. ऑल डेव्हलपमेंट चालू आहे. प्लॉट बुक करा.